रत्नागिरीच्या शासकीय अभियांत्रिकी महाविद्यालयात पहलगाम हल्ला याविषयी आक्षेपार्ह वक्तव्य करणाऱ्या महिला प्राध्यापकाला हिंदुत्ववादी संघटनांनी आज जाब विचारला. ज्या विद्यार्थ्यांना हे शिकवलं गेलं त्यांनीही याला दुजोरा दिल्यानंतर या प्राध्यापिकेला निलंबित करण्याची मागणी हिंदुत्ववादी संघटनांच्या पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी केली आहे. रत्नागिरीतील शासकीय अभियांत्रिकी महाविद्यालयात संविधान हा विषय दुसऱ्या वर्षाच्या आर्टिफिशियल इंटेलिजन्सच्या विद्यार्थ्यांना शिकवणाऱ्या महिला प्राध्यापिका सुवर्णा दारोकार यांनी गेल्या आठवड्यात मुलांना वर्गाचा दरवाजा बंद करून पहलगाम हल्ला, भारतातील जातीपाती, भेदभाव, मनुस्मृती, स्त्रियांना हिंदू धर्मामध्ये दिला जाणारा दर्जा आणि सती प्रथा, मुस्लिम ट्रस्ट या विषयावर बोलताना काही आक्षेपार्ह वक्तव्य केल्याची माहिती पुढे आली. तर पहलगाम येथे दहशतवादी हल्ला झालाच नाही, आपण तिथे काही बघायला तिकडे नव्हतो असं म्हणत खोट्या बातम्या मीडियाद्वारे पटापट पसरवल्या असल्याचं वक्तव्य केल्याच्या तक्रारी हिंदू संघटनांसमोर आल्या. याची पदाधिकाऱ्यांनी तत्काळ दखल घेत शुक्रवारी शासकीय अभियांत्रिकी महाविद्यालय गाठलं आणि प्राचार्यांना याबाबत वस्तुस्थिती विचारण्यात आली. त्यानंतर संबंधित महिला प्राध्यापिका सुवर्णा दारोकर यांनाही बोलवण्यात आलं. आपण असं काही बोललोच नाही असं त्या म्हटल्यानंतर त्यांच्या त्या दुसऱ्या वर्षातील मुलांना बोलावून समोरासमोर गोष्टी स्पष्ट करण्यात आल्या. त्यावेळी उपस्थित विद्यार्थ्यांनी प्राध्यापक मॅडम यांनी अशी वक्तव्य केल्याचं प्राचार्य आणि हिंदू संघटनांच्या पदाधिकाऱ्यांसमोर सांगितलं. त्यानंतर महिला प्राध्यापकांना निलंबनाची मागणी प्राचार्यांकडे करण्यात आली. तर हिंदुत्ववादी संघटनेच्या पदाधिकारी अनघा शिरीष जयतपाळ यांनी या एकूणच वक्तव्याबद्दल आक्षेप घेतला असून या प्राध्यापिकेचं निलंबन करावं अशी मागणी केली आहे. यावेळेला बोलताना अनघा जयतपाल म्हणाल्या.
जय श्रीराम, भारत माता की जय. मी अनघा शिरीष जैतपाळ. आम्ही हिंदुत्ववादी संघटनेचे कार्यकर्ते आहोत आणि आम्हाला आज कळलं मंगळवारी इथे या पॉलिटेक्निक शासकीय अभियांत्रिकी कॉलेजमध्ये एक मॅडम आहेत, म्हणजे प्रोफेसर आहेत, सोनल तारोकर. तर त्यांनी मुलांना धर्मांधतेच्या नावाखाली काहीतरी चुकीच्या गोष्टी ज्या सिलेबसमध्ये नाही आहेत त्याही सांगायचा प्रयत्न केला. तर आम्ही त्याचा जाब विचारायला आज इथे आलेलो होतो आणि मुलांसमोर आम्ही आज ह्या गोष्टी केल्या आहेत आणि त्याचं मुलांनी पण उत्तर त्याच प्रकारे दिलं आहे की हो, आम्हाला ह्या मॅडमनी अशा अशा प्रकारे सांगितलं गेलेलं आहे. तर हे कितपर्यंत योग्य आहे? म्हणजे हे धर्मांधता ते पसरवत नाही आहेत का? हे चुकीचं आहे आणि ह्याच्यासाठी आम्ही त्या कॉलेजमध्ये प्रोफेसरांना आम्ही निलंबित करण्याची मागणी केलेली आहे आणि लवकरात लवकर त्यांना निलंबित करण्यात यावं ही आमची प्रमुख मागणी राहील.
आणि पहलगाम हल्ल्यासंदर्भात मॅडमचं नेमकं वक्तव्य काय होतं?
पहलगाम ह्याच्याबद्दल होतं की त्यांनी शत्रू राष्ट्र असल्यामुळे पाकिस्तानला मुद्दामून ह्याच्यात गोवलं गेलंय असंही त्या मॅडम म्हटल्या गेल्या. म्हणजे हे किती चुकीचं आहे? मुलांना काय प्रकारे इंजेक्ट केलं जातं इथे, ह्याच्या विरुद्ध आवाज उठवायला नको का आपण? तर त्यांना त्वरित निलंबित करण्यात यावं ही आमची प्रमुख मागणी आहे. लवकरात लवकर त्यांना देशद्रोहाचा गुन्हा दाखल करून त्यांना निलंबित करण्यात यावं.